राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 2 जुलै 2024, बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक 359 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 2550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 3035 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3510 रुपये क्विंटल. त्यानंतर बारामती आवक 465 क्विंटल, कमीत कमी 670, सर्वसाधारण 2100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मोशी आवक 417 क्विंटल, कमीत कमी 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 1950 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक घेतली मित्रांनो. आज आवक 2513 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 73 क्विंटल, कमीत कमी 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2700 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.